आज आपल्याला शापूची भाजी करायची आहे आणि पाहू शकता मस्तपैकी आपण शापू हा निवडून घेतलेला आहे आणि गावरान शापूची भाजी आहे. तर ही भाजी आता आपण बारीक कट करून घेऊया. मस्तपैकी बारीक कट करून घेतलेली आहे. आता ही स्वच्छ आपण धुवून घेऊया. तर शापूच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी आपण इथे मुगाची डाळ अर्धा तास भिजत ठेवली होती आणि ते आपण लसूण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची बारीक कट केलेली आहे. लसूण आपण ठेचून घेतलेला आहे, म्हणजे लसणाचा स्वाद या भाजीमध्ये खूप छान लागतो. कढईतलं तेल छान गरम झालं आहे आणि यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरचीची छानपैकी खमंग अशी फोडणी करणार आहोत. लसूण छानपैकी तळून घेणार आहोत, म्हणजे लसणाचा शापूमध्ये खूप छान स्वाद लागतो. तर पाहू शकता मस्तपैकी मिरची तळली गेली आहे आणि आपली शापू देखील निथळली आहे. तर यामध्ये आपण शापू टाकून घेतलेली आहे आणि छान मोठ्या गॅसवरती आपण थोडीशी परतून घेऊया. भाजी नेहमी जास्त परतून घ्यायची आणि त्यानंतरच मीठ टाकायचं. आधी जर भाजी मीठ टाकलं तर अंदाज येत नाही मिठाचा, त्याच्यामुळे आपण थोडीशी ब-, भाजी ही परतून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी भाजी ही परतली गेली आहे. मोठ्या गॅसवरती एक पाच मिनटं आपण भाजी छानपैकी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर मस्तपैकी वाफेमध्येच ही भाजी शिजली जाते. तर पाहू शकता आता यामध्ये आपण मुगाची डाळ टाकली आहे आणि मुगाची डाळ देखील आपण छानपैकी परतून घेऊया. आणि मुगाची डाळ ही भिजवल्यामुळे अगदी पटकन शिजते. तर आता मुगाची डाळ आपण छानपैकी परतून घेतलेली आहे. आणि हिरव्या भाजीमध्ये मुगाची डाळ ही खूप छान दिसत आहे आणि तशीच चवीला देखील खूप छान लागते. तर पाहू शकता मस्तपैकी आपली मुगाची डाळ परतून घेतलेली आहे. यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ टाकूया. आता हे मीठच्या पाण्यामध्येच ही भाजी शिजली जाईल. तर मस्तपैकी आपण परतून घेतलेली आहे आणि एक दोन तीन मिनटं आपण वाफ काढली आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपली शापूची भाजी झालेली आहे. तर शापूची भाजीमध्ये मुगाची डाळ किंवा च-, चण्याची डाळ ही छान लागते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही शापूची भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर देखील खूप छान लागते.